रिसॉर्ट तर चालणारच आहे. जर त्यांनी रिसॉर्ट नाही चालवले तर बाहेरून आलेली लॉबी रिसॉर्ट चालू करेल ना.
हो, रिसॉर्ट, माझा रिसॉर्टला विरोध नाहीये, पुन्हा पुन्हा सांगतो, किंवा माझा बिअर शॉपला पण विरोध नाहीये. पण तुम्हाला जर बिअर शॉप पाहिजेत तर अत्यावश्यक सेवा म्हणून हॉस्पिटल नाही पाहिजे, त्याला परवानगी का नाही करतायत?
समोरच्यानी ज्याला परमिशन जो ग्रामपंचायतच्या बाहेरचा आहे त्यांनी काही महिला आणल्या होत्या, त्यांनी आम्हाला शिवीगाळ सुरू केली. ग्रामपंचायत सदस्य कविता पाटील आहे, तिला शिवीगाळ केली. मी माजी सरपंच आहे, मला शिवीगाळ केली. प्रफुल्ल ठाकूर होते, त्यांनी विरोध केला म्हणून त्यांनाही शिवीगाळ सुरू.
Top 10 Maharashtra news channel मधून मी दीपक कोटेकर. यावेळेला मी उभा आहे सतपाळा नाक्यावरती. काल याच ठिकाणी सतपाळा ग्रामपंचायतमध्ये भांडण झालेलं आहे. कशासाठी? बिअर शॉप पाहिजे यासाठी. आणि महिलांनी, प्रफुल्ल ठाकूर आहेत माझ्यासोबत, त्यांना शिव्या दिलेल्या आहेत. जाणून घेऊया नेमकं काय प्रकरण आहे. सुरुवातीला आपल्यासोबत शिक्षक महोदय देखील आहेत. तुम्ही एक शिक्षक आहात, काल जो काही प्रकार घडला नेमकं काय होतंय?
सर, बिअर शॉपसाठी इथे ग्रामपंचायतच्या बाहेरच्या लोकांनी मागणी केलेली आहे की बिअर शॉप आम्हाला तिथे परमिशन पाहिजे म्हणून. पण मागील 4 वर्षापासून आमचा प्रखर विरोध आहे, सगळ्या महिलांचा विरोध आहे. तसं ग्रामसभेतले जे सगळे सदस्य आहेत ग्रामपंचायतचे, त्यांचा सुद्धा ठराव आहे की कोणत्याही प्रकारची परमिशन देऊ नये. तरी पण ही एक विशेष मासिक ग्रामसभा लावली गेली, त्यामध्ये आम्ही आमचा विरोध दर्शवला आणि ज्यावेळेला आम्ही आमचा विरोध दर्शवला त्यावेळेला समोरच्यानी ज्याला परमिशन जो ग्रामपंचायतच्या बाहेरचा आहे त्यांनी काही महिला आणल्या होत्या, त्यांनी आम्हाला शिवीगाळ सुरू केली. ग्रामपंचायत सदस्य कविता पाटील आहे, तिला शिवीगाळ केली. मी माजी सरपंच आहे, मला शिवीगाळ केली. प्रफुल्ल ठाकूर होते, त्यांनी विरोध केला म्हणून त्यांनाही शिवीगाळ सुरू केली. आणि हा प्रकार असा आहे की आमचा विरोध का आहे, कारण मागील 2 वर्षामध्ये इथे 2 ज्या महिला आहेत आमच्या ग्रामस्थ, त्यांना दारू पिणाऱ्या लोकांनी फोर व्हीलरने उडवलं आणि त्या जागीच ठार झालेल्या आहेत. त्यानंतर कित्येकांचे अपघात झालेले आहेत आणि कित्येक लोक इथे दारू पिऊन नंतर गाड्या अशा विरोध तेच लोक पडून गटारात मेलेली सुद्धा आहेत.
मग ह्या सगळ्या प्रकारामुळे आज ग्रामस्थ भयभीत आहेत, कारण रस्त्यावर चालणं मुश्किल झालेलं आहे. लोकांना संध्याकाळच्या वेळी तिकडे कोणी चालत जाणं मुश्किलच झालेलं आहे, कारण इतक्या बेधाव गाड्या चालवतात की लोकांचा जीव धोक्यात आहे आणि त्यासाठी आमचा विरोध आहे आणि तो विरोध आम्ही दर्शवला. आणि म्हणून त्यांनी भाड्याने लालच देऊन आणलेली लोकं जी ग्रामस्थच आहेत, पण महिला त्यांना बिअर शॉप पाहिजे का, तर या एका कुटुंबाला कुठे खायला काय पाहिजे, प्यायला पाहिजे म्हणून, आणि ह्यांना सगळ्यांना मजा करायला पाहिजे, पण लोकांचा जीव धोक्यात आहे ह्या गोष्टीकडे ह्यांचं लक्ष नाही. हे सुशिक्षित समाज आज मोठ्या प्रमाणात तिकडे ग्रामसभेला उपस्थित राहिला का, तर त्यांना बिअर शॉप पाहिजे. म्हणजे हे समाज कुठे चाललाय आणि काय चाललंय हा सगळा विषय विचार करण्यासारखा आहे. आणि म्हणून आमचा नेहमीच या वाईट गोष्टींना विरोध राहणार आहे आणि कायमचा विरोध राहणार आहे.
त्यांचं असं म्हणणं आहे की बिअर शॉपला त्यांचा कायमचा विरोध असणार आहे. माझ्यासोबत यावेळेला प्रफुल्ल ठाकूर आहेत. प्रफुल्लजी, तुम्हाला गलिच्छ भाषेत शिव्या दिलेल्या आहेत, या प्रकरणात पोलीस ठाण्यात तक्रार वगैरे काय दाखल केली आहे का तुम्ही?
हो, काय आहे बघा, जो चांगलं करतो त्याच्या आणि त्यालाच लोक शिव्या देत असतात. आणि आपण सातत्याने या सतपाळा ग्रामपंचायतीचा सुनियोजित विकास कसा व्हावा ह्यासाठी प्रयत्न करतोय. कुठेतरी आमच्या सतपाळा ग्रामपंचायत हद्दीमध्ये गेले अनेक वर्षापासून सर्वसामान्य लोकांची मागणी आहे की इथे कुठल्याही प्रकारचे बिअर शॉप झाले पाहिजे नाहीत किंवा इथे बेकायदा रिसॉर्ट झाले नाही पाहिजेत. तरी सुद्धा बेकायदा रिसॉर्ट आणि अनधिकृतरित्या दारू बियर विकली जाते आणि त्यातून जे कोणी हे चंगळखोर लोक आहेत हे आज समुद्रकिनाऱ्यावर येतात आणि भरधाव वेगाने गाड्या चालवतात. त्यामुळे बरेच लोकांना अपघात होऊन अनेक लोक मृत्युमुखी पडलेले आहेत, काही जखमी झालेले आहेत. गेल्या अनेक वर्षापासून या सतपाळा ग्रामपंचायत हद्दीमध्ये आता आपल्या समोर मदर तेरेसा हॉस्पिटल आहे. या हॉस्पिटलला 4 वर्षापासून त्यांना परवानगी त्यांची रिन्यू करायची आहे आणि ही परवानगीसाठी आम्ही ग्रामसभेमध्ये ठराव केला, मासिक सभांमध्ये ठराव झाला आणि फक्त एका माणसाचा विरोध आहे. केवळ एका माणसाच्या विरोधासाठी हॉस्पिटलची परवानगी नाकारली.
कोण एक माणूस?
ठीक आहे, ती व्यक्ती आपल्याला माहीत आहे सगळ्यांना, पण नाव मला काय घ्यायचं नाही त्या व्यक्तीचं, पण त्या एका व्यक्तीच्या विरोधामुळे केवळ आणि केवळ हे हॉस्पिटलची परवानगी रखडून ठेवलेली आहे.
पण नाव सांगा ना त्याचं.
आणि आज कालच्या दिवशी जो प्रकार झालेला आहे एकदम घृणास्पद प्रकार झालेला आहे, निंदनीय प्रकार झालेला आहे की त्या ग्रामसभेमध्ये केवळ बिअर शॉपला परवानगी द्या म्हणून महिलांची आर्त हाक आहे, ते भांडण करतायत, आम्हाला मारहाण करण्यासाठी खुर्च्या आपटतायत आणि जोर जबरदस्तीने त्या जो कोणी रिसॉर्ट मालक आहे मयूर नाईक, त्याचं the form village म्हणून काय रिसॉर्ट आहे, त्याला त्याच्या रिसॉर्टमध्ये रेस्टॉरंट आणि ह्याच्यामध्ये बिअर शॉप आणि याची परवानगी पाहिजे, त्यासाठी त्यांनी ग्रामसभा, विशेष ग्रामसभेचं आयोजन करायची मागणी केली होती, त्यानुसार लागली. परंतु ती ग्रामसभेच्या वेळेला आज महत्वपूर्ण निर्णय आहे आणि ही तहकूब ग्रामसभा होती, विशेष ग्रामसभा होती, इथे सरपंच काल उपस्थित नव्हत्या आणि सरपंचाच्या अनुपस्थितीमध्ये जर सर्वसामान्य लोकांमधून कोण सोम्या गोम्या ह्या लोकांनी केवळ तिथे बहुमत मिळावं आणि बहुमताने ठराव पारित करावा म्हणून मोठ्या संख्येने, खरोखर मी सांगतो की त्यांना बिर्याणी आणि दारूचं आमिष दाखवून लोक आणले होते आणि असे लोक कालच्या दिवशी आम्ही विरोध केला आणि ती सभा त्यावेळेला ती बंद पडली. त्यावेळेला आमच्यावर म्हणजे एक जीवघेणा हल्ला करणं किंवा आम्हाला महिलांनी शिवीगाळ करणं, अशा पद्धतीने की एक महिला असल्यामुळे आमची कुठेतरी आमच्यावर बंधनं आहेत आणि आम्ही नेहमी महिलांचा आदर करीत आलेलो आहोत. मागच्या सतपाळा ग्रामपंचायतीच्या माजी सरपंचाने ज्या वेळेला महिलेवर अत्याचार केले त्यावेळेला या महिला झोपल्या होत्या का? त्यावेळेला या महिला पुढे आलेल्या नाहीयेत. त्यावेळेला आम्ही पुढे होतो. आम्ही आजपर्यंत कुठल्याही सतपाळा ग्रामपंचायत हद्दीतील किंवा वसई तालुक्यातील नागरिकांनी सांगावं की आम्ही चुकीच्या कामांना कुठेही प्राधान्य दिलेलं आहे.
नाही, पण तुम्ही सातत्याने रिसॉर्टवरतीच विरोध का करता? तुम्हाला वाटत नाही की तुमच्या या भूमिकेमुळे कुठेतरी जे स्थानिक भूमिपुत्र आहे त्यांच्यावरती उपासमारीची वेळ येईल? रिसॉर्ट तर चालणारच आहे. जर त्यांनी रिसॉर्ट नाही चालवले तर बाहेरून आलेली लॉबी रिसॉर्ट चालू करेल ना.
हो, रिसॉर्ट माझा रिसॉर्टला विरोध नाहीये, पुन्हा पुन्हा सांगतो, किंवा माझा बिअर शॉपला पण विरोध नाहीये, परंतु बेकायदा रिसॉर्ट जे आहेत, जे सरकारी जागेतील रिसॉर्ट आहेत, जे समुद्र किनाऱ्याला टच केलेले आहेत, त्यांना माझा विरोध आहे. आणि दुसरी गोष्ट, बिअर शॉप जे आहेत हे बिअर शॉप कुठेतरी लिगल झाले पाहिजेत, पण तुम्हाला जर बिअर शॉप पाहिजेत तर अत्यावश्यक सेवा म्हणून हॉस्पिटल नाही पाहिजे, त्याला परवानगी का नाही करतायत? मग कुठेतरी तुम्ही ह्या कुठेतरी याचं भांडवल करतायत आणि कुठेतरी लोकांना त्रास देण्याचा प्रयत्न करतायत आणि म्हणून आमचा विरोध आहे. चुकीच्या कामांना आमचा विरोध आहे.
आता पुढची भूमिका काय असणार आहे? पोलीस ठाण्यात तक्रार वगैरे काय दाखल केली आहे का?
आम्ही त्यांच्या विरोधामध्ये अदखलपात्र गुन्हा दाखल केलेला आहे आणि ह्या संदर्भामध्ये जो काही आहे कोर्टामध्ये निर्णय लागेल, आम्ही जाऊ, कायदेशीर लढाई लढू.
त्यांचं असं म्हणणं आहे की या प्रकरणात ते कायदेशीर लढाई लढतील. जर बिअर शॉपला लायसन देत असाल, परवानगी देत असाल, तर मग अत्यावश्यक सेवा असलेल्या रुग्णालयाला परवानगी का देत नाही? या सगळ्या गोष्टींकडे आपण कशा प्रकारे पाहताय? कमेंटच्या माध्यमातून आपली प्रतिक्रिया आम्हाला नक्कीच कळवा. Top 10 Maharashtra news, Vasai Virar.